स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचे आजचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 50,586 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 100 रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव 1100 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये 2800 रुपये क्विंटल कांदा विकला. तर हे होते आजचे सोलापूरचे कांदा बाजार.